राधानगरी तालुक्यातील सोळांकूर घाटातील डोंगराला भर दुपारी आग लागली. बघता बघता या आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि डोंगरातील अनेक औषधी वनस्पती तसंच सरपटणारे आणि छोटे जीव प्राणी या आगीत होरपळून गेले. ही आग जंगलाच्या दिशेनं पसरत असल्यानं मोठ्या प्रमाणावर हानी होण्याची शक्यता आहे. दरम्यान आगीच्या मूळ कारणांचा शोध घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी वन्यप्रेमी आणि स्थानिक नागरिकांनी केली आहे. राधानगरी तालुक्यातील सोळांकूर घाटातील डोंगराला आज दुपारी आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि डोंगरातील अनेक औषधी वनस्पती, सरपटणारे प्राणी या आगीत जळून खाक झाले. या आगीत अनेक पक्ष्यांची पिलं आणि घरटी जळून खाक झाली. यावेळी आपल्या पिलांना आणि घरट्यांना शोधण्यासाठी आगीतून धाव घेणारे अनेक पक्षी दिसत होते. डोंगरांना आगी लावण्याचे प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत. काही शिकारी जंगलातील प्राण्यांना हुलकावणी देण्यासाठी आगीचा वापर करतात, तर काही शेतकरी पावसाळ्यात गवताची चांगली वाढ होईल या गैरसमजुतीतून डोंगरांना आगी लावतात. यामुळं केवळ वनसंपदाच नाही तर सरपटणारे प्राणी, पक्षी तसंच औषधी वनस्पतींच्या दुर्मिळ प्रजाती नष्ट होण्याच्या उंबरठ्यावर आहेत. या घटनांमुळं पर्यावरणाचं संतुलन ढासळत असून निसर्गाच्या हानीचे दुष्परिणाम केवळ पर्यावरणावरच नाही तर मानवी जीवनावरही होताना दिसत आहेत.
गेल्या काही वर्षापासून स्वतःच्या स्वार्थासाठी डोंगराला आगी लावण्याचे जे प्रकार सुरू आहेत, त्यामुळे औषधी पनस वनस्पती, त्यानंतर पशुपक्षी यांचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत आहे आणि त्यामुळं निसर्गचक्र बदललेलं आहे. अतिथंडी, अति उन्हाळा, अति पावसाळा हे आपल्याला बघायला मिळते आणि त्याचा माणसांच्या जीवनमानावर विपरीत परिणाम झालेला आहे. तेव्हा वन विभागाने वेळीच जर हे डोंगर पेटवण्याचा प्रकार नाही थांबवला तर आपल्याला परिस्थिती माफ करणार नाही. तेव्हा यांच्यावर कडक कारवाई करून डोंगर पेटवणे हे बंद झाले पाहिजे.
गेल्या काही वर्षात मानवी हस्तक्षेपामुळे निसर्गचक्र बिघडलंय. तापमान वाढ, अवेळी पाऊस, पूर आणि दुष्काळ या घटना वाढत आहेत. त्यामुळे डोंगराला आग लावणाऱ्या अशा घटकांना प्रतिबंध करण्यासाठी कठोर नियमावली आणि जनजागृती आवश्यक आहे. तसंच स्थानिक प्रशासनानं सक्रिय होऊन वनसंपदा जपण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे.